हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and grow मध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहत आहोत. असेच वेगवेगळे टॉपिक पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे जर व्हिडिओ आवडत असतील तर कृपया आमच्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. तर आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते वाक्यांचे प्रकार, परंतु वाक्यांचे ते अर्थानुसार पडणारे प्रकार होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत वाक्यांचे रचनेनुसार किंवा रचनेवरून पडणारे प्रकार. वाक्यांची रचना कशी असते त्याच्यानुसार जे प्रकार पडतात ते आपण पाहणार आहोत. तर वाक्यांच्या रचनेनुसार वाक्यांचे तीन प्रकार पडतात: केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य. तर पहिलं वाक्य आपण पाहूया, केवल वाक्य. केवल वाक्यालाच काय म्हणतात तर शुद्ध वाक्य असे सुद्धा म्हणतात. केवल वाक्य म्हणजे काय तर एकच उद्देश आणि एकच विधेय असते, त्याला काय म्हणतात? केवल वाक्य म्हणतात. विधेय आणि उद्देश म्हणजे काय हे तर तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे. तर बघा, आता इथे एक उदाहरण आहे, मी दगड फेकून मारला. या वाक्यामध्ये मी हे एक काय आहे? उद्देश आहे आणि मारला हे एक काय आहे? विधेय आहे. म्हणजे एकच विधेय आणि एकच उद्देश आहे. तसेच या दुसऱ्या वाक्यामध्ये बघा, विजय खास संशोधन करतो. विजय हे एक आहे, कर्ता आहे किंवा उद्देश आहे, तो एकच उद्देश या वाक्यामध्ये आहे, दुसरा कोणताही नाही. आणि करतो हे एकच काय आहे? विधेयक किंवा क्रियापद या वाक्यामध्ये आहे. म्हणून याला आपण काय म्हणतो? शुद्ध वाक्य किंवा केवल वाक्य असे म्हणतो. तर केवल वाक्य कोणते कोणते असू शकतात? विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य. विधानार्थीमध्ये होकारार्थी, नकारार्थी असे वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य केवळ वाक्यामध्ये असू शकतात. तर दुसरा प्रकार कोणता आहे तर मिश्र वाक्य. मिश्र वाक्य म्हणजे काय तर मिश्र वाक्य तर बघा, मिश्र याच्यातच आहे दोन मिश्र वाक्य. मिश्र याच्यावरूनच कळतं की दोन वाक्य असतात वाक्यामध्ये, दोन वाक्य असतात आणि एक काय असतं तर एक स्वतंत्र वाक्य असतं आणि दुसरे एक वाक्य असतं ते त्या स्वतंत्र वाक्यावर अवलंबून असतं. म्हणजेच त्याला काय आपण घेऊन पोट वाक्य असे म्हणतो आणि स्वतंत्र वाक्याला प्रधान वाक्य म्हणतो. तर असे दोन वाक्य असतात. तर ही दोन वाक्य कशाने जोडलेले असतात तर ही दोन वाक्य गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेले असतात. तर आपण ज्यावेळेस उभयान्वयी अव्ययांचे प्रकार पाहणार आहोत त्यावेळेस गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय कोणते कोणते असतात हे डिटेलमध्ये पाहणार आहोत. आज मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे की की, ते, जे, जरी, तरी, तर, जेव्हा, तेव्हा हे ज्यावेळेस शब्द वाक्यामध्ये येतात तर यांना काय म्हणतात? तर गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय. तर ही ज्यावेळेस अव्यय वाक्यामध्ये येतात त्यालाच काय म्हणतात? तर मिश्र वाक्य सुद्धा म्हणतात. तर मिश्र वाक्याचं उदाहरण पाहू आपण. कोणतं आहे? प्रयत्न केले तर यश मिळते. तिथं बघा, तर हे काय आहे? गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय आलेला आहे, म्हणून याला काय म्हणतात? मिश्र वाक्य म्हणतात. दुसरं, आई म्हणाली की इकडे ये. आता इथं बघा, आई म्हणाली आणि इकडे ये, इथं पण प्रयत्न केले यश मिळतेच, असे दोन वेगवेगळे वाक्य असतात. आई म्हणाली की इकडे ये एक मुख्य वाक्य आहे आणि एक त्याच्यावर अवलंबून असलेलं वाक्य आहे. तर मग याच्यामध्ये कोणतं वाक्य कोणत्या शब्दाने जोडले ते दोन वाक्य? की, की ह्या शब्दाने हे दोन वाक्य जोडलेले आहेत, म्हणून हे काय झालं? मिश्र वाक्य झालं. तर तिसरा प्रकार आहे संयुक्त वाक्य. संयुक्त वाक्य म्हणजे काय? तर इथं पण संयुक्त मधून याच्यावरून पण आपल्याला समजतं की दोन वाक्य असतात. तर बघा, दोन स्वतंत्र विधाने प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात, त्यालाच काय म्हणतो आपण? संयुक्त वाक्य असे सुद्धा म्हणतो. बघा, प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय म्हणजे कोणती? तर वा, किंवा, आणि, पण, परंतु, म्हणून असे जे शब्द असतात त्यांना काय म्हणतो आपण? प्रधानत्वक सूचक उभयान्वयी अव्यय. ज्यावेळेस प्रधानत्वक सूचक उभयान्वयी अव्ययांनी वाक्य जोडले जाते तेव्हा संयुक्त वाक्य म्हणतात, आणि गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी ज्यावेळेस वाक्य जोडलेले असतात तेव्हा मिश्र वाक्य म्हणतात. हे दोन फरक लक्षात ठेवा. तर आता बघा कोणतं, आता आपण उदाहरण पाहूया संयुक्त वाक्याचं. बाबा घरी आले आणि पाऊस सुरू झाला. इथं दोन वाक्य आहेत, बाबा घरी आले आणि पाऊस सुरू झाला. इथं कोणतंही वाक्य इतर वाक्यावर अवलंबून नसतं, दोन्ही वाक्य स्वतंत्र असतात. त्याच्यामध्ये दोन उद्देश असतात, दोन विधेय असतात, अशी वेगवेगळी दोन वाक्य असतात संयुक्त वाक्यामध्ये, आणि त्याला एका शब्दाने जोडलेलं असतं, ते प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेलं असतं. तर इथं आणि या शब्दाने किंवा प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने याला जोडलेलं आहे. आता दुसरं वाक्य बघा, तू ये किंवा येऊ नको मी जाणारच. इथं पण तीन वाक्य, तू ये, येऊ नको, मी जाणारच, असे तीन वाक्य. तर ह्या वाक्यांना किंवा या शब्दाने जोडलेले आहे, किंवा या शब्दाने जोडलेले आहे, म्हणून हे झालं संयुक्त वाक्य. समजलं मुलांना? संयुक्त वाक्यामध्ये दोन वेगवेगळे केवल वाक्य असू शकतात, मिश्र वाक्य असू शकतात, पण ती दोन स्वतंत्र वेगवेगळी वाक्य असतात. समजलं? केवल वाक्यामध्ये एकच वाक्य असतं, मिश्र वाक्यामध्ये दोन असतात, संयुक्त वाक्यामध्ये पण दोन वाक्य असतात. मिश्र वाक्यामध्ये एक स्वतंत्र वाक्य असतं आणि एक त्याच्यावर अवलंबून असतं. अशा प्रकारे आपण आज वाक्यांचे रचनेनुसार पडणारे तीन प्रकार पाहिले. मुलांनो, हे जर प्रकार तुम्हाला समजले असतील तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friends.